एक अतिशय धक्कादायक बातमी समोर येते. पुणे शहरातील बिबवेवाडी परिसरात एका 25 वर्षीय डॉक्टर तरुणीनं आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. ज्या तरुणासोबत लग्नाचं स्वप्न रंगवलं होतं, त्याच तरुणानं धोका दिल्याच्या कारणातून पीडित डॉक्टरनं विषारी औषध पिऊन आयुष्याचा शेवट केलाय. या प्रकरणी बिबवेवाडी पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली असून आरोपीला अटक केली आहे. या घटनेचा पुढील तपास पोलीस करत आहेत. पल्लवी पोपट फडतरे असं आत्महत्या केलेल्या 25 वर्षीय महिला डॉक्टरचं नाव आहे, तर कुलदीप आदिनाथ सावंत असं आरोपी तरुणाचं नाव आहे. आरोपी कुलदीप यांना विवाहित असूनही मॅट्रोमोनियल साईट जीवनसाथी.com वर रजिस्ट्रेशन केलं होतं. याच वेबसाईटच्या माध्यमातून त्यानं पीडितेशी संपर्क साधला होता. तसंच आपण लग्नासाठी इच्छुक असल्याचं आरोपीनं पीडितेला सांगितलंय. सुरुवातीला पीडित महिला डॉक्टरने आरोपीसोबत लग्न करण्यास नकार दिला, मात्र आरोपीनं पीडितेशी संपर्क साधून तिचा विश्वास संपादन केला. तिला लग्न करण्याचा आमिष दाखवत तिच्याकडून वेळोवेळी 10 लाख रुपये घेतले. ज्यावेळी तरुणीनं आरोपीकडे लग्नासाठी विचारणा केली, तेव्हा आरोपीनं लग्न करण्यास टाळाटाळ करायला सुरुवात केली. तसंच आपण विवाहित असून पत्नी गर्भवती असल्याचं आरोपीनं पीडितेला सांगितलं. होणाऱ्या पतीचा हा भूतकाळ समजल्यानंतर पीडित तरुणीला मानसिक धक्का बसला. एवढंच नव्हे तर आरोपीनं पीडितेकडून घेतलेले 10 लाख रुपये परत देण्यास देखील टाळाटाळ केली. यातून नैराश्य आल्यानंतर पीडित डॉक्टर तरुणीनं 7 जानेवारीला क्लिनिकमध्ये विषारी औषध पिऊन आत्महत्या केली आहे. या प्रकरणी आता पीडित तरुणीच्या वडिलांनी बिबवेवाडी पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली आहे. पोलिसांनी विविध कलमांतर्गत गुन्हा दाखल केला असून या घटनेचा तपास करत आहेत.